नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर काल 4 जून 2025 रोजी कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीत मंत्रालयात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा उर्वरित पीक विमा हा वितरित करण्याचे स्पष्ट निर्देश हे ICICI Lombard या पीक विमा कंपनीला देण्यात आले. तर मग ते जिल्हे कोणते आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना हा निधी उर्वरित पीक विमा मिळणार आहे, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता यापूर्वी परभणी जिल्ह्यातील पीक विम्याच्या संदर्भात आमदार राजेश विटेकर यांनी मंत्रालयात एका बैठकीची मागणी केली होती. त्यांच्या या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीत आज ही बैठक यशस्वीरित्या पार पडली. या बैठकीमुळे जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांच्या नजरा लागून होत्या. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये परभणी, हिंगोली, यवतमाळ, जालना, नांदेड यांसारख्या मराठवाड्यातील आणि लगतचा पट्टा मागील काळात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात बाधित झाला होता. यामध्ये शेतकऱ्यांचे अतोनात नुकसानही झाले होते. राज्य शासनाने हे नुकसान मान्य करून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात मंजूर केली होती. त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दाखवून अधिसूचना काढून शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा वाटपाचे निर्देश हे पीक विमा कंपन्यांना देण्यात आले होते. मित्रांनो, आता अग्रिम वाटप झाले, शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम मंजूर करण्यात आले, परंतु यील्ड बेस्ड म्हणजेच पीक कापणीच्या अंतिम अहवालाच्या आधारे दिला जाणारा सरसकट 75% पीक विमा वाटप करताना पीक विमा कंपनीकडून टाळाटाळ केली जात होती. याचे प्रमुख कारण म्हणजे कृषी विभागामार्फत आणि शासनामार्फत करण्यात आलेले पीक कापणी प्रयोग आणि पीक कापणी कंपनीने केलेले पीक कापणी प्रयोग यांमधील उत्पन्नाच्या आकडेवारीत तफावत दिसून येत होती. पीक विमा कंपनीने परभणी जिल्ह्यात केलेल्या पीक कापणी प्रयोगांमध्ये उत्पादन जास्त दाखवल्याने शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित ठेवण्याचा एक प्रकारचा डाव रचला जात असल्याची शेतकऱ्यांची भावना होती. तर या बैठकीत याच मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली. जिल्हा कृषी अधीक्षक यांनी या संदर्भातील सर्व माहिती आणि आकडेवारी सादर केली. आमदार आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांची गाऱ्हाणी मांडली. या सर्व बाबींचा विचार करून शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या पीक कापणीच्या अंतिम अहवालातील उत्पन्नाच्या आधारेच परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा उर्वरित पीक विमा वितरित करावा असे स्पष्ट निर्देश कृषी मंत्र्यांनी ICICI Lombard या पीक विमा कंपनीला दिलेले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील तक्रारींसाठी जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, विभागीय आणि राज्यस्तरीय तक्रार निवारण समित्या अस्तित्वात आहेत. या समित्यांकडे वेळोवेळी विषय जातात, परंतु अनेकदा पीक विमा कंपन्यांकडून त्यांना केराची टोपली दाखवली जाते. या पार्श्वभूमीवर अशा समित्या अधिक प्रभावीपणे कशा काम करतील यावरही बैठकीत चर्चा झाल्याची माहिती आहे. यापूर्वी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी हस्तक्षेप केल्यानंतर परभणी जिल्ह्याचा प्रलंबित पीक विमा काही प्रमाणात मार्गी लागला होता. 2020च्या पीक विम्यासाठी धाराशिव जिल्ह्यातही मोठी लढाई करण्यात आली होती. तर 2022चा विषय अद्यापही गंभीर आहे. कृषी मंत्र्यांनी दिलेले हे आदेश आणि कृषी आयुक्तालयामार्फत काढण्यात येणारे पुढील निर्देश यावर पीक विमा कंपनी काय प्रतिसाद देते आणि कशी कार्यवाही करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर परभणी, हिंगोली, यवतमाळ, नांदेड, जालना, बीड, लातूर यांसारख्या जास्त नुकसानग्रस्त जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा पीक विमा मिळावा अशी आता आशा पल्लवित झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत.